आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. जितेंद्र आव्हाडांविरोधात राष्ट्रवादी अजित पवार गट आक्रमक. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्यामुळे त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने झाशी राणी चौक परिसरात आंदोलन करण्यात आले. यावेळी त्यांच्या प्रतिमेला जोरदार घोषणाबाजी करीत जोडे मारण्यात आलेत. महाड येथील मनुस्मृती विरोधातील आंदोलनात जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला होता. या प्रकरणी जितेंद्र आव्हाड यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकाऱ्यांना अर्ज देऊन करण्यात आली आहे. यावेळी शहर अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, पंकजभाऊ भारसकर, संजय अहिरे, संजय तात्या जगताप, ज्ञानेश्वर पाटील, तेजस रणसिंग, नझीर शेख, सुरेश अहिरे, इम्रान पठाण, रईस काझी, उमेश महाजन, राहुल पोळ, वंदनाताई केदार, प्रमोद अण्णा साळुंखे, ज्ञानेश्वर भाऊ माळी, संतोष केदार, अभिजित देवरे, शीतल अभिजित देवरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.